हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मुगाची डाळीचे भजे. चला तर मग सुरुवात करूया. मुगाची डाळ आधी सगळ्यात आधी धुवून घेऊया चांगल्या पद्धतीने, चांगली चोळून चोळून. मग ते पाणी वतून देऊन मग आपल्याला त्याच्यात परत दुसरं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आता टाकून घेऊ दुसरं पाणी त्याच्यात चांगलं. आणि हे आपण 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवू. आता हे बघा, 2 ते तास डबल झाली, त्याच्यामुळे मी दुसऱ्या भांड्यात जे आहे ते ओतून घेतलं. हे आता मग ना म्हटलं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. हे बघा, वाटून घ्यायचं निथळ पाणी निथळसारखं, आणि पाणी जास्त टाकायचं नाही त्याच्यामध्ये, कारण ती ऑलरेडी भिजेल आहे ना त्याच्यामुळं. चला हे बघा, वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटलं मी सगळ्यात आधी. त्याच्यानंतर परत मी थोडासा गर्द गर्द वाटून घेतलं. हे बघा, आणि एक वाटी मी आधीच काढून ठेवली होती मुगाची डाळ, त्याच्यामुळं आता अजून मिरची ते मिरची टाकू. मग आता आपण लसूण त्याच्यामध्ये टाकून देऊया. माझं जास्त बॅटर आहे म्हणून मी जास्त जास्त घेतलं आहे. मोठं तुकडं असं आलं घेऊया. त्याच्यानंतर जिरे टाकले मी. जिरे टाकले ना खूप सुंदर असा टेस्ट येतो, एकदम छान लागत आहेत. बघा, असं वाटण तयार झालं. मग टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, ते जे आपण काढलं होतं त्याच्यामध्ये आता टाकून घेऊ सगळं चांगलं नीट काढून. आता आपण जी मुगाची डाळ काढली होती तीसुद्धा त्याच्यात टाकून देऊया चांगलं असं, म्हणजे आता वेस्ट नको जायला ना म्हणून. आता कांदे कापायचे. आता कांद्याने कशी गोड अशी चव येते म्हणून थोडी मिरची मी जास्तच टाकली. आमच्यामध्ये लहान पोरं पण खातील म्हणून त्या पद्धतीने मी करू राहिले. थोडंसंच आहे. आता कांदे घेतले मी 5, कमी होतील माहिती आहे मला, पण मग ते छान लागतील, कुरकुरीत होतील अजून. हे बघा, एकदम असं जाड जाड असं साल्टं काढून घेऊया आता त्याचं सगळ्याचं साल्टं चांगलं. ते काळं होतं म्हणून पुसून घेतलं, पण मग आता कांदे जातेच. मग आता कढई ठेवून घेतली, म्हटलं तर कांदा कापते तवर तेल गरम होईल चांगलं कडकडीत. जेव्हा गरम होईल ना ते तेव्हा आपले चांगलं वाटतं, पटपट होतात. मग आता कांदे कापायला घेतले मी, कचकच कचकच कापला पटपट. हे बघा, असा जाड जाड कापला मी. तर पातळ कापले तरी चालेल, जाड कापले तरी चालेल. आता सगळा कांदा माझा कापून झाला. हे बघा, अशा पद्धतीने. मग आता त्याच्यामध्ये म्हटलं आता ओवा टाकूया. असं मस्त चोळून चोळून टाकला, चोळून टाकलं ना जास्त चव येते. मग आता मीठ टाकलं, अंदाजेच टाकलं मी. तर थोडा सोडा टाकला, सोड्याने अजून हे होतं. मग चांगलं मिक्स करून घेऊया, असं दाबून दाबून ते असं हे करून घेऊ, पाकळ्या पाकळ्या मोकळ्या होतील ना म्हणून जास्त हलवून घेतले मी. तर वरती तर तेल तापतंच आहे, चांगलं हलवून घेऊया मिक्स करून करून. असं मिक्स केलं ना तर अजून छान लागतं, चव येते.
आता ते कढईचं तेल तापलं आहे, मग आता भजे सोडून घेऊया. मी थोडे मोठे मोठे सोडले. अजून पुढचा एक घाणा काढीन ना तेव्हा अजून एक बारीक बारीक काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप असं छान असे दिसत होते. आता म्हटलं तळून घेऊया. आता पावसाळ्यात कसं भजे खायचे खूप छान लागतात ना. पाऊस चालू, मस्तपैकी भजे खाऊया. त्याच्यासाठी म्हटलं आता बेसन पिठाचे सगळेच करतात, म्हटलं आपण मुगाच्या डाळीचे करूया. अजून बरेच प्रकारचे तुमच्यासोबत मी शेअर करेन भजे. तर तुम्हाला जर व्हिडिओ थोडा आवडला किंवा पटला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर ट्राय केलं ना कधी तर कमेंटमध्ये सांगा कसे झाले, कसे आवडले तुम्हाला ते. आता चॉकलेटी कलर येऊ राहिला त्याला, ब्राउनिश कलर म्हणतो आपण त्याला, म्हणजे ते शिजून हे शिजतील ना त्याच्यामुळं. ही जी रेसिपी आहे ती मी माझ्या सासूबाईंनी मला सांगितली, त्याच्यामुळं मी तशी केली. आता नेक्स्ट जो घाणा काढतील ना तर त्यांनी ते म्हणे मीच काढते, दे इकडं. त्याच्यामुळं हे बघा, आता ब्राऊन असा कलर यायला लागला आहे त्याला. म्हटलं आता चांगलं हलवून उलटे पालटे करून जसं जसं आपण म्हणजे कलर बदलतो तसे तसे त्याला क्रंचीपणा येतो. हे बघा, आता चांगला हलवून घेते मी त्याला. माझ्या सासूबाईंकडं ना खूप असे वेगळे वेगळे पद्धतीचे जे आहे भजे आहेत. आणि जसं की भेंडीचे, पालकाचे, कांद्याचे ते सगळेच करतात. पण मग हे बघा झाले आता ते. हे बघा, खूप छान असा कलर आला त्याला. हे बघा, आता ते काढून घेऊया. आणि आता माझ्या सासूबाई काढणार आहेत. हे बघा, छोटे छोटे काढले, एकदम छोटे छोटे, त्याच्यामुळं ते अजून असे कुरकुरीत होतील. म्हणून माझे पण झाले, पण मग ओल्ड is gold म्हणतो ना आपण त्याला, त्याच्यामुळं. हे बघा, खूप सारे असे काढून घेऊ राहिल्या त्या. मीठ वगैरे सगळं त्यांच्याप्रमाणे अंदाजे टाकलं आहे, ते सांगतील त्याप्रमाणे. हे बघा, आता हे सुद्धा होत आहेत तवर बघा. आणि आता हलवायचे ते थोडे टाकून गरम होतील ना ते, म्हणजे खालून शिजतात वरतून कच्चेच राहतात त्याच्यामुळं. आणि ना सॉसबरोबर खाल्ले ना अजून छान लागतील, त्याच्यामुळे मी प्लेटिंग पण सॉसबरोबरच केली आहे. हे बघा, आणि लहान पोरांना पण असे कुरुम कुरुम असलं का आवडतं त्यांना. हे बघा, चला thank you, like and subscribe, bye.